पुन्हा एकदा दुसऱ्या माझी माझ्या माई बापांना आणि माझे प्रतिस्पर्धी शाहीर मित्रा लांबो रेसा जागेवर परत फेडची दिसती सकल बोलता बोलता असले बाबांचं माझ्या नाव त्याने घेतलं त्यांचं पण सकारा आमचं बऱ्याच सण झाले आणि म्हणून काल चिव पिव द्या जाती उकडं तलाव पाहिजे ठेवा बरोबर तुमच्यासारखा प्रतिस्पर्धी आम्हालाही पाहिजे आणि म्हणून शायरांनी सुंदर कार्यक्रम तुमच्या समोर सगळ्यांसमोर ठेवला मी माझ्या मदतीने दुसरी भारी तुमच्यासमोर सांगली तुमच्या जांनावर ठेवतोय म्हणायचं आहे काय क्षम

मी साधा मी सायन्स काय असेल तो पण आपला कार्यक्रम कडक असतो आणि माझा समोर आणि नंतर म्हणजे चला अशा सुद्धा होत का आणि म्हणून म्हटलं किंवा आजचा पेपर सोपा नाही हे उगाच म्हटलं नाही मी निश्चितपणे सांगतो नवीन पोरं दोन्ही आहे आशिष झडम करच्या नंतर पट्टो ज्यांनी आज त्याच्यानंतर त्याच्या पश्च्यांची दुरा सांभाळताय आहे नवीन पोळ नक्की वटा उच पण नाही वट दूध वट पिल दोन्ही एवढं आणखी पण कडक वाजव कडक आणि आम्ही पुस्तक पायला खात नाही डोंगर काय ना आम्ही मुलाला भीत नाही कच्चा दूध पिल्लाय डोंगर का पाय आमचे जे आहेत तेच आमच्यात वाजवतात पुस्तक वैगं आम्ही आढळत नाही तीन चार आहेत सांगे सांगे आणखी सोहमला तुम्ही बघितलात मादेला तर अजून तुम्हाला कळेल सगळ्यातला बोलतोय वाजवतोय माझ ऐकून घे गणशा शिवदा वरिष्ठ मंडळी निर्म आहे बक्षीस आहेत भाषण नाही बोलणार राष्ट्र येतो राश फोगट मोदी सरकार हा म्हणून म्हणून लोकांनी शेती सोडली नव्हतं फुकट राहायचं पाचशे रुपयाला काय नेते पण देत आहे मग मी दिलं तर काय त्याला मोठं नव्हतं म्हणून आणि कसं सुपारी घेतली तेवढं आम्ही दुपारी देणार जेवढी घेतली सुपारी तेवढं आम्ही देऊ दुपारी म्हणायचं काय शिवकांची फरमाईश आहे तीनशे रुपयांचं भार दाखवा काय म्हणतात ओके ओके आता ते वाचवत एवढं म्हणून प्लीज थांब निकम दलांच्या माध्यमातून पारदर्श म्हणायचं का मला थोडं काय थोडा वेळ आहे मला माहिती आहे बावीस अठ्ठावीस साली साडे दहा वाजायला आहे पंधरा मिनिटात बारीक माझ्या गेला नक्की द्या काळजी नसाल सहा मिनिटात खाली चार

शिकवत हा तुम्ही का परमेश्वर नंतर मी शिकवले ना काय म्हणतोय बघा आई बाप ठेवून गावी काय माहिती आहे आईला बोलावत आहे काय एक वस्त्र आणि एक प्लेट आहे आणि भाद्रा आहे आई आई बाप गावी गेले आई आई बाप तो मी कापटासाठी गेला तुला दिना मला लेकरा तुझी हुरहुर पाहिली नाही ना मी वर्ष माझ्या सुधा घरात येऊ नये नाद नाही करायचा वाद नाही करायचा बाज नाही बर्बाद करेन सजीव आता या शब्दाचा सुरू तुम्ही भांडवल करा हा शब्द मी असाच वापरत नाही म्हणून म्हणतो आहे का उत्तर लगेच आणि पैसे मंचाच्या माध्यमातून घेणार असाळगड जिल्हाध्यक्ष महाराणी ऐकादेवी समाज प्रबोधन मंच रत्नागिरी रुपये दोनशे रुपयांचं महाग काय आणि माझी फरमाईश माझी फरमाईश तुमची फरमाईश दबक्या पावला नाही ती राजेश बोला शुभे दबक्या पावला नाही दबक्या पावला नाही माझी है ना दादाजी बक्षीस दिले धरण जणांनी त्यांना भागाला भाग आज सगळं भागाकार गुन्हा गेली सांगितलंय ना माझा बातमी आणि माझा दा। माझ्या गाण्याला दा भागाला भाग तुम्ही आज द्यायचा नाहीतर तुम्हाला सोडणार नाही तलाव पाणी अक्षयच्या आधी मी लिहून तुम्हाला दाखवतो पहिला बरोबर भागाला भाग गवळण ऐका तो उत्तर देतो मग सावर सावर पधर तू सुधार तू सुधारत सावध उदारव ठरव तू तुला ऐका ते गवळण म्हणतात कसं तुझं वागायचं ठरव मग गवळण काय म्हणते की गवळण म्हणते सासुऱ्या अवतारी रामचंद्राच्या चारा अवतारी रामचंद्रांच्या माध्यमातून बक्षीस सुद्धा आलंय रामचंद्रांच्या अवतारी तू तुझ्या राशीला वचन दिलंस खाल्लेलं पान तुझ्या हातावर थुकलंस पण ते वचन तू पाळलंस का कृष्णा नाही तू काय मला शिकवतो कसं तुला वागायचं मग मी आता सांगतोय तुला कसं वागायचं माझ्या घालून उत्तर इस्कोपे कठीण बुवा आणि एक मी ना म्हणतो मी तुमच्या शीघ्र कमी नाही तुम्ही म्हणता हे बुवा म्हणतात मला मी एक मिनिटात गणेश राणा घेतो मी एक आलेला दोन चार दिवस लावतो कारण आपल्या गाण्यामध्ये कुणाची माहिती वेळ चूक काढायची म्हणून मी दोन दिवस घेतो पण तेव्हा तुमचे हुशार त्याच्याबद्दल मला निश्चितपणे लागेल टाईम नाही बक्षीस पुन्हा एकदा त्या ठिकाणी दर्जाच्या मते मतो काय म्हणतोय कोण आची नाही खूप आणि

चीट आणि चाईट बद्दा परत मी त्यांना समजावून सांगितलंय व न सांगा व बोलले म्हणून घेत नाही तलावपारी बियाल तुम्ही पण बियत बिघा नाही मला खात्री म्हणून विषयाचा विषय आहे भागाला भा सांगितले द्यायचा माझ्या भागाला भा तुम्हाला म्हणेश तुम्ही वा तर मी तुम्हाला あれ聞いて。 नाही याला मोरे शक्तीच्या बोलायच्या नाही या चोराला याला मोरे शक्तीच्या सांगतो माझ्याकडे विषय आहे लव आणि चांगले विषय परवा परवाच्या कार्यक्रमात आई ऐकवला विषय जो अंबानी जो सहाशे सासष्ट विचार सातशे नव्याण्णव केलाय विषय कसा काय मे बरोबर लावलाय विषय मी असे विषय देतोय आणि म्हणून मला जो विषय मी बोलणं दिलाय इंद्राची अहि आणि गौतम ऋषीची कथा सगळ्यांनी गायली असेल मी जरा वेगळं गातोय कारण मोराला मित्रांनो तेव्हा त्या ते इंद्राला शाप मिळाला त्याला जन्म मिळाला मोराला मोराला संभोग करण्याचा अधिकार नाही तो लांडोरीचे ओ लांडोरे तुम्हाला कोणतरी म्हणतात लांडोर गायची मी कुत्री मी कुत्रा गाणार तुम्ही कुत्री गायची तुम्ही कुत्रा नाही गायचा मी गाडो गाणार तुम्ही गाढवीत गायची कोपडा खाणार तुम्ही कोपडी गायची मी बकरी गाणार तुम्ही परवा म्हणतो पोकड गा त शक्ती तुला म्हणता मी काय बोलतोय ला ला तुम्ही लांडोर शास्त्रात मला गाऊन दाखवायची शपास वगैरे असतो आज अंडावर बाबा अडकवलंय तुम्हाला आज असा गळ लावलाय तुम्हाला तुम्ही तलाव पालिकल्या निश्चितपणे मग सांग तुम्ही या तलाव पालिक आज तुम्हाला गळ लावलाय तुम्ही लांडोर ऐकवायची मला शपास ब्रम्हनिष्ठ सद्गुरु सराला घराणे गुरुवती शिवसेने विठोबा साळवी यांचे नवीन शिष्य नितीनजी बरोवले गाव कोयणार जिल्हा रत्नागिरी दादांच्या माध्यमातून दोनशे रुपयांच बहारदा धन्यवाद मागच्या पण मी ओळखतोय ऐका रूप बदल घरात शिरला नारायण पडले शिकवता पडले तर भंगा लिंग तरी राजला सोडायच ना आज सोडायचं नाही आज सोराला या लावोरे शेपटीच्या मोराला मोराची शेपटी लांबोरी असते गोवा ना मी म्हणतात त्यांचं नाव लांबोरे असे म्हणून पुढचा विषय लगेच लगेच लगे, लगे, इथूनच द्या अवनी सचिन काही झालेलं आहे फक्त दोन मोकळे दोन मोकळे पाच मिळतात लगेच मला माहितीये उपक्रमांच्या कोणी हे काही पण तू तुझी हरी हरी चुड्या म्हणजे आले बाबा अरे फसवलं तिला फसवलं तिला त्या सुवासिला So what's he like? असेल त्यांना मी कृषीपणे त्यांचा मानस करतो सन्मान करतो म्हणायचं कर, का पाचशे रुपये पाचशे आले थांबा जरा थांबा जरा दोन मिनिटं फक्त आय पाचशे पाचशे आले हर्ष कॅटरर हर्ष उदयकर लग्न मुंज बारसे वाढदिवस इतर समारंभासाठी आणि लग्न कार्यासाठी बोनं बरोबर ते लागणारी गाडी खूप सुंदर लागतात गुवा बरोबर बरोबर ज्याचं हाय ते त्याला द्यायलाच पाहिजे बाकी लोक विडंबना करत असतील पण जी वाडावडलाची प्रथा किंवा जी जुनी गाडी जपण्याचं काम शहराने निश्चितपणे केले आणि म्हणून ऐका वाघ जेवणाची जेवणाच्या आहे हाय गाडी संपूया बघ बघ ना बोलणार ना बोल आणि मी बोलणार आहेत ते ऐका जेवणाची या उत्तम सोय पाचशे रुपये हर्षद कॅट्रोल्स यांच्या माध्यमातून म्हणायचं सांगाय बघा गा। लगेच बघा मित्रांनो मागे सांगितलं भाषण देण्यापेक्षा राशनची व्यवस्था सरकारने केली पाहिजे आज फुकट मिळत आहे पण मित्रांनो त्यामुळे बैल जोड आपण सगळ्यांनी विकून टाकल्या पण जेव्हापासून सरकारने कायदा केला आणि बैल शर्यतीला बैलगाडा शर्यतीला ज्यावेळेस सरकारने परमिशन दिली तेव्हापासून लोक वरीकरी गुरवा असत्र ते पाळायला लागली त्यामुळे आपल्या हिंदू धर्माशी सुद्धा निश्चितपणे त्याच्यामध्ये आपली वाव आहे निश्चितपणे आणि त्यामुळे बैलांच्या बैलांना निश्चितपणे नव्यानं किंमत आली एखादा बाई जर एखादी स्पर्धा मारतोय तर तो, तो निश्चितपणे पंधरा लाख वीस लाख या किमतीमध्ये विकला जातो म्हणून दर दोन मिनट मला माहिती आहे मला माहिती आहे तुमची काय कहाणी तर म्हणून सुंदर विषय गेल्या वर्षी गेल्या वर्षी आमची माझी झाली सांगण्यामध्ये सुंदर विषय त्यांनी आहे मी सुद्धा विषय देतो काय फक्त आम्ही कार्यक्रमाची सांगता येतो आहे काय कार्यक्रमाची सांगता म्हणायचं काय गुवाची चाल त्यांनी दिली रत्नागिरी कल्यांद निर्भिड वा सांभू मी किती त्या बैलाला चालवला एक जॉकी असतो जॉकी आणि त्या बैलाचा स्टॅमिना वाढवण्यासाठी त्या घोड्याला पडलं जातं त्याच्याबरोबर त्यासाठी शर्यतीचा विषय सांभूमी किती हा मी माती सांभूर तो जॉकी म्हणतोय अरे बैल मला मी त्याला आखाड्यामध्ये आणतो या शर्यतीच्या आखाड्यामध्ये आणि कळवतोय त्याला मग तुझी किंमत तुला काय असेल तुम्ही दे सांभूमी किती किती सांगूया अंत्याला खाड्याला मी झुंपीन पहिली अंत्याला खाड्याला झुंपीन पहिली स्वतः सचिन गोवा दिसत तसा शेत सचिन दिसत होता तसा तुम्हाला सचिन गुवा दिसतात आणि म्हणून वेळेच बंधन राखून कार्यक्रम करतोय तुम्ही सुद्धा राखावं आणि पहिली दुसरी फेरी संपवतोय तुम्हाला